सन्माननीय डॉक्टर उल्हास वाघ यांच्या अध्यक्षतेमध्ये खाली प्रत्येक वर्षी.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो.
31 मे 2025 या रोजी जागतिक
आज जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि या जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या निमित्ताने जे आहे ते या हिरानंदानी मेडोज या सगळ्या परिसरामध्ये जी आहे ती ही जनजागृती रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे. एक ग्रुप आहे चला भेटूया सकाळी आणि या ग्रुपच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली जी आहे ती या सर्व नागरिकांनी इथे काढलेली आहे. सकाळीच या जनजागृती रॅलीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि जर आपण पाहिलं तर या परिसरातील हे सगळे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. हा सगळा हिरानंदानी मेडोज हा सगळा परिसर असेल, डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आणि या सगळ्या परिसरातील हे सगळे नागरिक आहेत आणि यांच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली जी आहे ती आता काढण्यात आलेली आपल्याला दिसून आलेली आहे. आपण इथे पाहतोय की युवा सेनेचे नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे हे सुद्धा या जनजागृती रॅलीमध्ये जे आहे सहभागी झालेले आहेत. संकल्प नॅशनल मेडिकल रिसर्च अँड सोशल ट्रस्ट याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर उल्हास वाघ. या डॉक्टर उल्हास वाघ यांच्या माध्यमातून ही सगळी रॅली जी आहे ती आता काढण्यात आलेली आहे. चला भेटूया सकाळी हा जो ग्रुप आहे त्याचे सगळे या ग्रुपमध्ये सगळे सदस्य या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. युवा सेनेचे नितीन लांडगे आहेत, प्रणोती नितीन लांडगे आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जे आहे ते ही रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे.
नॅशनल रिसर्च
माझ्यासोबत डॉक्टर उल्हास वाघ जे आहेत ते आहेत. आपण डॉक्टर उल्हास वाघ यांच्याशी बोलणार आहोत.
लाईव्ह चालू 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 आपण.
हा सर, काय सांगाल या संपूर्ण रॅलीबद्दल?
आज 31 मे 2025 जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे. आज संपूर्ण जगभर तंबाखूच्या दुष्परिणामांची माहिती जनसामान्यांना व्हावी ह्या उद्देशाने संपूर्ण जगभर हा जागतिक तंबाखू विरोधी दिन हा पाळला जातो. खरं तर आपल्याकडे आपल्या भारत देशाचं जरी आपण चित्र पाहिलं आणि आपल्या सभोवताली जरी बघितलं तरी बरीचशी युवा पिढी ह्या तंबाखू आणि सिगारेट ह्याच्या विळख्यात सापडलेली आपल्याला दिसते आहे. आणि बिंग डॉक्टर, मी ज्यावेळेस माझ्याकडे हे रुग्ण येतात, माझ्याकडे ज्यांना ओरल कॅन्सर झालेला असतो किंवा ओरल कॅन्सरची पूर्वसूचना असलेले ल्युकोप्लाकियाचे चट्टे तोंडामध्ये दिसतात, त्यावेळेस मला जाणवलं आणि गेले 38 वर्ष मी हे तंबाखू विरोधी अभियानाचं काम करतो आहे.
कारण लोकांना ते इझिली अवेलेबल होत आहे बाहेर, पण त्याचं ते किती विष आहे आपल्यासाठी किंवा आपल्या शरीरासाठी किती त्रासदायक आहे हे त्यांना लक्षात म्हणजे माहीत असून देखील ते पाळत नाहीत. त्याच्यामध्ये त्यांचं अज्ञान असू शकतं किंवा तेवढं गांभीर्य त्यांच्यामध्ये नाही, तर त्यांना त्याविषयी माहिती व्यवस्थित व्हावी आणि त्यांना ह्या त्याच्यातनं होणाऱ्या ओरल कॅन्सर म्हणा किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर किंवा बाकीचे आणखी विकार, हृदयविकार अशा प्रकारच्या विकारांपासून त्यांना परावृत्त करावं, त्यांना बाजूला ठेवावं, या उद्देशानेच आजची ही जनजागृती रॅली आपण सुरू केलेली आहे. जनजागृती रॅली झाल्यानंतर आपण इथे त्यांच्यासाठी कॅम्प ठेवलेला आहे, मोफत मुखरोग चिकित्सा कॅम्प ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर 11 ते 2 इथे काशीनाथ घाणेकर ठाणे इथे त्यांचं प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि गाण्यांचा कार्यक्रम अशा प्रकारचं आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. ते साधारणतः 2:30 पर्यंत आहे. उद्देश हाच आहे की सर्वसामान्य जनतेला आणि विशेषतः युवा पिढीला ह्या घातक व्यसनापासून दूर ठेवावं की जेणेकरून आपला देश, आपला देशामधले सगळे सुजाण नागरिक आणि युवा पिढी ही ह्या विळख्यातून मुक्त होईल आणि निरोगी जीवन जगू शकतील, एवढं मला इथे सांगावंसं वाटतं.
नाही, नक्कीच या सगळ्या प्रबोधनाची आज खरंच गरज आहे, कारण आपण जर पाहिलं तर ठिकठिकाणी ह्या ज्या गोष्टी आहेत, धूम्रपानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या उपलब्ध होत असतात आणि तसं बघायला गेलं तर अख्ख्या प्रशासनाचं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टींवर असलेलं दिसतं. बिलकुल प्रशासन या बाबतीत गांभीर्य जे आहे ते गांभीर्य प्रशासनाला नसतं, कारण जागोजागी टपऱ्या आणि या सगळ्या असतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे या संदर्भात या प्रशासनाच्या या काही बद्दल आपण डॉक्टर उल्हास वाघ यांच्याशी बोललो होतो. सर आपण पाहिलं तर आज आपण ही रॅली काढतोय, आज आपण ही रॅली काढतोय, परंतु ठिकठिकाणी जर आपण पाहिलं तर या धूम्रपानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या उपलब्ध होतात, इझिली अवेलेबल होतात आणि प्रशासन या संदर्भामध्ये कुठेच गांभीर्य त्यांचं दिसत नाहीये, कुठेच कारवाया होताना दिसत नाहीये, ते काढून टाकण्यासाठी कुठे कारवाया होताना दिसत नाही, त्याबद्दल काय?
हो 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 खरंय. होय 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 होय. खरं तर आपल्याकडे कोटपा नावाचा कायदा आहे, तंबाखू विरोधी कायदा आहे, जो 2008 पासून अस्तित्वात आला, पण त्याचं प्रभावीपणे त्याचं पालन होत नाही असं आपल्याला कळतं. कारण त्याच्यावरती एवढे टॅक्सेस टाकून देखील शासनाला म्हणजे एक आपण एका बाजूने आपण त्यांचं आरोग्य सांभाळतो आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याचा ट्रेड करतो आहे, ह्या गोष्टी कुठेतरी विरोधाभास आहे. त्यामुळे आपली फार मोठी जबाबदारी आहे. एखाद्याला समजा वाटलं की विष आहे, अवेलेबल आहे, पण ते विष खायचं का आपण? नाही खाऊ शकत आपण, जरी अवेलेबल असलं तरी. तसंच लोकांना पण आता त्या पाऊचवरती त्याच्यावर ते लिहिलेलं असतं की तंबाखू खाणे आरोग्यास घातक आहे, तरी लोक ते न पाहता ते काढतात आणि आपण खाऊन टाकतात ते. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी शासनाने आणि जनतेने दोघांनी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, तरच आपण आपला भारत देश तंबाखू मुक्त करू शकू.
नाही, नक्कीच जर आपण पाहिलं तर डॉक्टर उल्हास वाघ यांच्याशी आपण बोलतोय आणि दोघांची जबाबदारी आहे, प्रशासन आणि नागरिक या दोघांची ही जबाबदारी आहे. आणि जर हा खरंच संपूर्ण आपला भारत देश या तंबाखूपासून मुक्त करायचा असेल तर शासन, प्रशासन आणि नागरिक या सगळ्यांनीच यासाठी पुढाकार जो आहे तो घ्यायला पाहिजे. आणि आज जर आपण पाहिलं तर चला भेटूया हा जो ग्रुप आहे, ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप आहे, त्यांच्या माध्यमातून तसेच Lions Club of Thane Platinum, Sankalp National Medical Research and Social Trust, Indian Academy of Oral Medicine and Radiology यांच्या माध्यमातून हा संपूर्ण ही जी रॅली आहे ती रॅली जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. डॉक्टर उल्हास वाघ हे याचं प्रतिनिधित्व करतात. हा संपूर्ण हा जो ग्रुप आहे चला भेटूया ग्रुप, याचे सगळे सदस्य जे आहेत ते या जनजागृती रॅलीमध्ये आपण जर पाहिलं तर सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. सगळे ज्येष्ठ नागरिक इथे आहेत. युवती सेनेच्या प्रणोती नितीन लांडगे या सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रणोतीताई, काय सांगाल आज या संपूर्ण रॅलीचं, जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
आज 31 मे जागतिक तंबाखू दिन आहे, तर त्याच्या निमित्ताने ना आज डॉक्टर वाघ यांच्या नेतृत्वाखाली आपण तंबाखू आज तरुणांमध्ये तंबाखूमुळे ना कॅन्सरचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतंय, त्याच्यामुळे आपण आज तंबाखू जागतिक दिनानिमित्त मिडो सर्कलपासून काशीनाथ घाणेकरपर्यंत रॅली डॉक्टर वाघ यांच्या नेतृत्वाखाली तंबाखू अवेअरनेससाठी रॅली काढण्यात आली आहे.
आज हा जो ही रॅली आहे ती रॅली जनजागृती रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे.
आरोग्य पाळा.
आणि या तंबाखूचे हे सगळे जे पॅकेट्स आहेत ते आता इथे जाळण्यात येणार आहे आणि तंबाखूचा हा जो आहे तो निषेध करण्यात येणार आहे.
सर, आज काय सांगाल? जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि तुम्ही सगळेजण जनजागृती रॅली इथे काढलेली आहे, काय संदेश द्याल?
आमच्या या चला भेटू सकाळी या ग्रुपतर्फे दर वर्षाला आम्ही जागतिक तंबाखू विरोधी दिन हा साजरा करत असतो आणि उद्देश एकच आहे की समाजातले जे काही लोक आहेत की यांना त्या ठिकाणी तंबाखूमुळे वेगवेगळे जे रोग जडतात, त्यांना जे रोगामुळे जो त्रास सहन करावा लागतो कुटुंबाला, त्याच्यापासून त्यांची मुक्तता व्हावी म्हणून तंबाखू सोडा आणि जीवन आनंदाने जगा एवढं सांगतो.
महत्वाचा असा हा संदेश जे आहे ते सगळेजण देण्याचा प्रयत्न करतायत की तंबाखू सोडा आणि आनंदाने जगा असा हा संदेश आहे. युवा सेनेचे जे आहेत ते नितीन लांडगे सुद्धा या संपूर्ण जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ते सुद्धा या चला भेटूया सकाळी हा जो ग्रुप आहे त्याचे सदस्य आहेत आणि आपण इथे पाहत आहे की ही तंबाखू जे ह्याच्या पॅकेट्स आहेत ते जाळून या तंबाखूचा निषेध जो आहे तो करण्यात येणार आहे. आज जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या तंबाखूचे किती दुष्परिणाम असतात आणि याचीच जनजागृती, या तंबाखूचे जे दुष्परिणाम आहेत या संदर्भातली जी आहे जनजागृती करण्यासाठी आज डॉक्टर उल्हास वाघ यांच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली तसेच चला सकाळी भेटूया हा जो ग्रुप आहे तो यांच्या माध्यमातून युवा सेनेचे नितीन लांडगे आहेत, प्रणोती लांडगे आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो आहे तो ही जी रॅली आहे ती रॅली आयोजित करण्यात आलेली आहे.
एकच जाळं ते तीन तीन घेतले. आमच्या मोरे साहेबांना काळी कधी लावता झाली ना.
हो.
तंबाखू इथं तुम्ही पाहिलं की ही तंबाखू सगळी जाळून त्या तंबाखूचा निषेध जो आहे तो करण्यात आलेला आहे. तंबाखू टाळा, आरोग्य टाळा असा संदेश जो आहे तो आज सगळे नागरिक देत आहेत आणि एक जनजागृती रॅली जी आहे ती आज इथे काढण्यात आलेली आहे. आज जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि त्याच निमित्ताने ही रॅली जी आहे ती आज काढण्यात आलेली आहे आणि ही सगळी तंबाखू जी आहे ती जाळून या तंबाखूचा निषेध केला जातोय, कारण याचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना माहिती आहेत आणि हेच अवेअरनेस जे आहे ते करण्याचा प्रयत्न आज चला भेटूया सकाळी हा ग्रुप आहे. त्यानंतर डॉक्टर उल्हास वाघ आहेत, युवा सेनेचे नितीन लांडगे, प्रणोती लांडगे हे सगळेजण यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि जर आपण पाहिलं तर ही तंबाखू जाळून आज याचा निषेध जो आहे तो करण्यात येतोय. आज जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि याचीच जनजागृती, तंबाखू किती घातक आहे याचीच जनजागृती जी आहे ती हा संपूर्ण ग्रुप जो आहे तो करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय. या सगळ्या तंबाखू, या विड्या ह्या सगळ्या जाळून या तंबाखूचा निषेध केला जातोय, त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते समजावले जातात. आता हा जो कॅम्प आहे तो कॅम्प इथे आहे. आणि मगाशी आपण जसं डॉक्टर उल्हास वाघ आणि या सगळ्या नागरिकांशी बोलतोय की शासन, प्रशासन आणि नागरिक या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. जर आपल्याला हे संपूर्ण तंबाखू मुक्त शहर, तंबाखू मुक्त महाराष्ट्र, तंबाखू मुक्त भारत करायचा असेल तर या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. जर मगाशी डॉक्टरांनी सांगितलं की या सगळ्या पॅकेटवर हे किती घातक आहे, धूम्रपान हे किती घातक आहे या संदर्भात लिहिलेलं असतं, तरी सुद्धा याचं सेवन केलं जातं. त्यामुळे हे किती घातक आहे हे सगळं समजवण्यासाठी आज जागतिक तंबाखू विरोधी दिन याच्या निमित्ताने ही जी रॅली जी आहे ती आज इथे काढण्यात आलेली आहे आणि या तंबाखूची एक प्रकारची होळी जी आहे ती करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत चला भेटूया सकाळी या ग्रुपचे हे सगळे मेंबर्स आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. सर्वात आधी आपण नितीनशी बोलूया. नितीन, सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्ही सगळेजण आहात, हा सगळा तुमचा ग्रुप आहे. खरं तर मनाने सगळे चिरतरुण आहेत, सगळे तरुण आहेत.
आज रॅली काढलेली आहे, काय सांगशील, किती महत्वाची ही सगळी रॅली आहे?
आज 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे आणि आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर उल्हास वाघ आणि आमचा चला भेटू सकाळी हा जो ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप आहे, सातत्याने समाजासाठी एक चांगला मेसेज देण्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतं. आणि ह्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की तरुणांमध्ये जे वाढतं तंबाखूचं प्रमाण आहे, ड्रग्सचं प्रमाण आहे आणि त्यामुळे कॅन्सरचं प्रमाण हे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, त्याची कुठेतरी जनजागृती करण्यासाठी आज चला भेटू सकाळी ग्रुपच्या माध्यमातून तसेच डॉक्टर उल्हास वाघ यांच्या माध्यमातून ही प्रभात फेरी, अवेअरनेस प्रभात फेरी आम्ही आज आमच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये हिरानंदानी मिडोज पासून चालू केली आणि काशीनाथ घाणेकर आणि पवारनगर या ठिकाणी आम्ही ती रॅली करणार आहोत. तुम्ही बघतायत की आत्ताच आम्ही इकडे तंबाखू आणि तंबाखू रिलेटेड जे प्रॉडक्ट्स आहेत, मग सिगरेट असेल, बीडी असेल, तंबाखू असेल, यांची होळी सुद्धा आम्ही केलेली आहे आणि तरुणांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की तंबाखू टाळा आणि आरोग्य सांभाळा. हा आमचा डॉक्टर उल्हास वाघ यांनी दिलेला संदेश आज समाजातील प्रत्येक तळागाळातील घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी चला भेटू सकाळी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
तर आपण पाहिलं तर हा सगळा ग्रुप जो आहे, त्यांनी आज जनजागृती रॅली जी आहे ती इथे काढलेली आहे आणि तंबाखू टाळा, आरोग्य सांभाळा या संदर्भात जे आहे ती जनजागृती इथे केली जाते. आज चला भेटूया सकाळी हा जो ग्रुप आहे हा ग्रुप यामध्ये सहभागी झालेला आहे. डॉक्टर उल्हास वाघ यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली ही सगळी प्रभात फेरी सकाळी जनजागृती रॅली जी आहे ती काढण्यात आलेली होती. त्यात युवा सेनेचे नितीन लांडगे, युवती सेनेचे प्रणोती नितीन लांडगे हे सगळेजण जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. चला भेटूया सकाळी या ग्रुपचे काही सदस्य सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, किती महत्वाचं आहे हे सगळं अवेअरनेस होणं, ही सगळी जनजागृती होणं सध्या?
अतिशय महत्वाचं आहे. त्याचं कारणच असं आहे की जी सोशल मुलं जी आहे आता सध्या जे आपल्या सोसायटीमध्ये राहतात, ती तरुण वयाची मुलं अगदी 15, 16, 17, 18, 20, 22, 25 वयापर्यंत आणि मुलं आणि मुली ह्या व्यसनाधीनकडे अतिशय आकर्षित होतात. कारण याच्यावरती आपल्याला पूर्णपणे सर्वच म्हणजे महाराष्ट्र सरकार, देशाचं सरकार जे काय आहे, राजकीय लोकांपासून ते सामाजिक स्तरावरती काम करणाऱ्या सर्वच लोकांपर्यंत याच्यामध्ये आपल्याला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. कारण ही जी पिढी आहे, ही पिढी जर समजा बर्बाद झाली तर देशाचं भवितव्य खूप धोकादायक आहे. कारण या देशामध्ये आपल्याला पहिल्यापासून आपले जे महान मानव होऊन गेलेत, नेते होऊन गेलेत, त्यांनी देखील आपल्याला या धूम्रपानापासून, या संपूर्ण व्यसनाधीपासून लांब राहा म्हणून तुम्हाला धर्मव्यवस्थेमध्ये देखील सांगितलेलं आहे. आणि मग ह्या व्यवस्थेमध्ये आपण येत असताना आपली प्रत्येकाची जबाबदारी बनते सोसायटीमध्ये की आपल्याला याच्याबद्दल अवेअरनेस आणणं, मुलांमध्ये जागृती करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं तर हे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, युवा सेनेचे नितीन लांडगे आहेत, परंतु नितीन लांडगे आहेत, हे सगळेजण या जनजागृती रॅलीमध्ये इथे सहभागी झालेले आहे. आणि आता इथे एक कॅम्प देखील डॉक्टर उल्हास वाघ यांच्या माध्यमातून इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या तंबाखूची, या बेड्यांची, विड्यांची जी होळी जी आहे ती या सर्वांनी आपल्याला इथे केलेली दिसते आहे आणि जनजागृती या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या परिसरात होताना आपल्याला दिसते. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.